अशोक चव्हाणांच्या कुठं काय घडलं याबद्दल तर मी नाही बघितलं परंतु हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे हे देवेंद्र फडणवीसांनी रचलेलं गावामध्ये गेले तिथं तीन क्षेत्रियपणचा काय विषय आला होता तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवरती केसेस दाखल करायला लागले काय तुम्हाला गाडीच्या खाली उतरून त्यांनी काय मारहाण केली का तुमच्या गाडीला काय घोषणा दिली असते मराठा आरक्षणाच्या म्हणजे काय आहे का इतका सूड हे देवेंद्र फडणवीस साहेब साहेबांचे अशोक साहेबांच्या माध्यमातून उगायला लागले आता ते गाव तिथं जाऊन बसणारे असे काहीतरी मला माहिती मिळाली सगळा महाराष्ट्र त्यांच्यासोबत त्यांनी काही काळजी करायची गरज नाही हे देवेंद्र फडणवीसांचं भरत आलेला खेळ आहे आता जवळच आले कारण त्यांनी कालपासून आणखीन उघडं पडलं नाही उद्या परवा सगळं उघडं पडणं आणखीन काहीतरी त्या चिवट्याच्या माध्यमातून काहीतरी सुरू केलं त्यांनी गोदापट्टत काय ते रोजवायला सुरू केलंय कालपासून ते उघडं पडले मला जरा क्लिअर माहिती मिळाली म्हणजे जाहीर फडणवीसांचं साहेबांचं मी नाव घ्यायला थोडा फ्रीज घेऊन मोकळा होणार आहे जरा अर्धवट माहिती मिळाली कारण ती शॉकिंग असणार आहे शॉकिंग असणार आहे तुमच्यासाठी सुद्धा मीडियासाठी सुद्धा आमच्यासाठी सुद्धा पण ते डबल आत्ताच ओपन केलं तर बोलता बोलता फक्त तुम्हाला एक थोडंसं दिलं ते की देवेंद्र फडणवीस यांनी दुसरी एक चाल रचली आता पुन्हा त्या शिंदेसाहेब पण आहे त्याच्यामध्ये कारण माणूस शिंदेसाहेबांचा आहे तो आणि हा जे आता तुम्ही नांदेडचा विषय घेतला हे होणार आहे आमच्यावरती कारण यांना गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचं आरक्षण द्यायचं नाही हे जाणून बुजून गृहमंत्री त्यांच्या पदाचा गैरवापर करून करणार आहेत तुम्ही घोषणा देताय तुमच्यावर तीन क्षेत्रपण होणार आहेत का आता तुमच्या कार्यकर्त्यांवरती तिथं जर मराठ्यांच्या पोरांनी घोषणा दिल्या म्हणून तीन क्षेत्रेपण होती तर उद्या तुम्ही तुमच्या चिन्हाच्या घोषणा देणार आहेत तुमचा नेता तिथं आला म्हणून त्याच्या नावानं विजयी काय वा असं का किंवा पराभूत झाला म्हणून घोषणा देणार आहेत त्यांच्यावर होणार आहेत का गावागावात तुम्ही नवीन कुठून नेहमी तीन चा नाही आता हे आम्हाला सुद्धा जशा तसं उत्तर मराठ्यांना द्यावं लागणार तसं जर गावावरती अन्याय करायला लागले आम्हाला इथून पुढे आता जास्त तसं उत्तर द्यावं लागणार याला जबाबदार गृहमंत्री असणार काही लोक आहेत तुमचा समर्थन आहे प्रचार देखील त्यांनी सुरू केलेला अशी लोक भविष्यात येऊ शकतात त्याच तुम्हाला त्यांना समर्थन आहे जाहीर सांगतो आज म्हणजे पुन्हा महाराष्ट्राला मराठ्यांना सांगण्याची आवश्यकता नाहीये ते ताबडतोब ओळखून घेत आहेत माझा कोणालाही पाठिंबा नाही आहे आणि मराठा समाजानं राज्यात एकही उमेदवार दिलेला नाही माझाही पाठिंबा नाही मराठा समाजनं कोणी फोटोही वापरू नका नाव पण वापरू नका जेणेकरून तुम्ही एकानं वापरलं तर बाकीच्या पक्षावरील सुद्धा वापरतील आणि माझ्या मराठा समाजाची गोरगरिबाची हानी होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही विनाकारण मराठा आरक्षणाचा आणि आंदोलनाचा तुमच्या राजकीय स्वार्थासाठी फायदा कोणीच घेऊ नका नसता उलट मग तर असं म्हणावं लागेल की जे जाणून बुजून नाव घेतोय किंवा फोटो लावतोय किंवा त्या आरक्षणाचा किंवा त्या आंदोलनाचा फायदा घेतोय तर उलट तशाला मग मराठा समाजाने तर मदतच करू नये